तुम्ही असं लमाणाचं घर पाहिलेलं आहे का? तर हे आहे लमाणांचं घर. तर लमाण ही एक जात आहे आणि त्या लमाणी स्त्रिया अशा प्रकारे त्यांची वेशभूषा असायची आणि त्यांचा हा एक चिमुकला मुलगा आणि हे लमाणी संस्कृतीचं किंवा लमाणी एक जात त्यांचं हे असं एक पद्धतीचं घर आहे. तर हे आहे सिद्धगिरी मठावरती ग्रामीण संस्कृतीचं 12 बलुतेदार आणि 12 बलुतेदारांचं हे म्हणजे एक प्रकारचे असे छोटी छोटी घरं, त्यांची व्यक्तिरेखा, त्याचबरोबर असं या ठिकाणी मूर्ती साकारण्यात आलेली आहेत. इथं पाहतोय आपण शेकोटी. तर इथं एक आहे कसरत करणारे पैलवान. तर हे आहेत कसरत करणारे पैलवान आपण पाहतोय. तर हे मदारी आहेत, माकडवाले आहेत. माकडवाला लोकांचं मनोरंजन करायला यायचा, त्याच्या खांद्यावरती माकडाचं एक पिल्लू. तर इथं बघा, इथं गाडा ओढणारी मुलं आणि मजे मजेचे खेळ. आता हे खेळ, पारंपरिक खेळ लुप्त होत चाललेले आहेत. तर या मुलाच्या हातात भोवरा पण आहे. गाड्यावरती ओढणारा हा मुलगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर हे हनुमानाचं मंदिर आहे आणि हनुमानाच्या मंदिरामध्ये ही मंडळी आहेत. तर यांचं प्रवचन ऐकण्यासाठी आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी पाहतोय की हनुमान मंदिरातील हे वारकरी आलेले आहेत, भक्तगण आलेले आहेत. खेडेगावामध्ये अशी घरं असायची आणि वासुदेव आला हो वासुदेव आला, दारामध्ये रांगोळी काढणारी महिला आणि वासुदेवाच्या सोबत असणारा मुलगा जो बासरी वाजवत आहे. त्याचबरोबर ही महिला त्या वासुदेवाला धान्य देत आहे. असं सुंदर वर्णन या ठिकाणी, चित्रण, त्याचबरोबर मूर्ती या ठिकाणी केलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण पाहतोय सोमवारचा कट्टा. म्हणजे पूर्वीच्या काळी असं मनोरंजनाची काही साधनं नसायची. गप्पा गोष्टी, विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी ही ग्रामीण पुरुष मंडळी या ठिकाणी पारावरती आलेली असायचं. हे पिंपळाचं वडाचं झाड आहे आणि त्यावरती हा कट्टा बांधलेला असतो. काही वृद्ध लोक या ठिकाणी विसावा घेतात. मुलं देखील पारंब्यावरती खेळत असतात. त्याचबरोबर इथं माकड एक दिसतंय, त्या माकडाला केळं दाखवणारी मुलं आहेत. तर इथं आपल्या विचारांची देवाणघेवाण किंवा गप्पा मारण्यात मग्न असणारे हे ग्रामस्थ या ठिकाणी दिसतात. तर इथं चिलीम ओढणारा माणूस सुद्धा आपल्याला दिसतोय. तर हे सुद्धा आपल्याला ग्रामीण संस्कृती आपली पूर्वीच्या काळी अशी असायची. तर या ठिकाणी एक हा अस्वलाचा खेळ करणारा आहे. तर हा अस्वल आणि त्याला पाहायला जाणारी मुलं, त्याचबरोबर या ठिकाणी धर्मशाळा आहे आणि धर्मशाळेमध्ये इथं ही लोकं जी आहेत ती धनगर लोकं किंवा अशी भटकी लोकं, त्यांच्याबरोबर असणारा कुत्रा, घोडा आणि हां होय, तर ही महिला आहे डोक्यावरती टोपली घेतलेली. तर हे पूर्वीच्या काळी खूप छान असं ग्रामीण चित्रण असायचं. तर आता हे सगळं लुप्त चाललेलं आहे. म्हणजे विंचवाचं बिराड पाटकुळीवर पाटीवर असं म्हणतात. तर हे सगळं घेऊन दुसऱ्या ठिकाणी जाणार हे सुंदर असं या ठिकाणी मूर्ती साकारण्यात आलेल्या आहेत, गाव साकारण्यात आलेलं आहे.